नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आलेला प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्यात आनंद, चांगलं आरोग्य घेऊन येवोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे खूप महत्त्वाचा विषय, कारण आपण घेणार आहोत आज श्रीयंत्रावरती श्रावण महिन्यामध्ये पहिल्या दिवसापासून कोणती सेवा करायची आणि काय व्हायचं, कशी सेवा करायची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण बरेच दिवस झालं कमेंट येत होत्या श्रीयंत्रावरच्या सेवेबद्दल, तर ते सर्व प्रश्नांची उत्तरं मी सांगणार आहे. तर हे आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे आईसाहेबांचं आसन मानलं जातं. आईसाहेब या पार्वती मातांच्याच अवतार आहेत, त्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून श्रीयंत्रावरती सेवा करायची आहे. जितकं महादेवाच्या पिंडीवरती त्याचसोबत महामृत्युंजय यंत्रावरती सेवा करण्याचं महत्त्व आहे, तितकंच श्रीयंत्रावरती देखील सेवा करण्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर हे श्रीयंत्र आपल्याला जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये उपलब्ध होतं आणि केंद्रामध्ये श्रीयंत्र गुरुपीठावरून पाठवले जातात आणि पाठवायच्या वेळेस म्हणजे तिथे गुरुपीठावरती गुरुमाऊलींच्या हस्ते ते सिद्ध केले जातात, त्यानंतर ते प्रत्येक केंद्रामध्ये पोचवले जातात. तर हे सिद्ध झालेलं श्रीयंत्र आहे, हे जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रातून मी आणलेलं आहे. त्यानंतर श्रीयंत्रावरची कोणती सेवा करायची आहे, तर श्रीयंत्राला आपण दररोज म्हणजे श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून अगोदर देवांना आंघोळ घालतो तशी आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जर गळती असेल तर त्या गळतीने आपल्याला श्रीसुक्तम, फलश्रुती, त्याचसोबत व्यंकटेश स्तोत्र, कुबेर मंत्र 16 वेळेस, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस, नवार्णव मंत्र 16 वेळेस ह्या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जर मंत्रांची सेवा सकाळी धावपळीमध्ये होत नसेल तर संध्याकाळी नुसती मण्यांवर केली तरीही चालेल, पण गळती लावून आपल्याला श्रीसुक्तम, फलश्रुती आणि व्यंकटेश स्तोत्र तरी किमान घ्यावायचं आहे जेव्हा आपली देवपूजा चालू असते सकाळी तेव्हा. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्र स्वच्छ पुसून, स्वच्छ कपड्याने पुसून लाल किंवा हिरव्या रंगाच्या कपड्यावरती स्थानापन्न करायचं आहे आणि स्थानापन्न करताना खाली 4 अक्षदाचे दाणे टाकायचे आहेत, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर 5 बोटाने आपल्याला श्रीयंत्रावरती हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर ही आहे कमलगड्ड्याची माळ, ही देखील आपल्याला केंद्रामध्ये उपलब्ध होते. कमळातील जे बी असतं त्याची ही माळ बनवली जाते. आपल्याला रोज कमळाचं फूल अर्पण करणं शक्य नाही, जे आईसाहेबांना खूप प्रिय आहे, तर ही 108 मण्यांची कमलगड्ड्याची माळ आपण अर्पण करणार आहोत. त्यानंतर त्या श्रीयंत्रावरती आपल्याला एक महत्त्वाचं पान व्हायचं आहे, ते आहे बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान.
त्याचसोबत लाल फूल आणि पांढरं फूल, कारण जितकं महत्त्व महादेवाच्या पिंडीवरती बेल व्हायचं आहे तितकंच महत्त्व आहे श्रीयंत्रावरती 1 किंवा 16 बिल्वपत्र अर्पण करण्याचं, त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला आईसाहेबांची आरती करायची आहे. रोज जशी आपण स्वामी समर्थ महाराजांची आरती करतो तशीच आपल्याला आईसाहेबांची देखील रोजच्या रोज आरती करायची आहे श्रीयंत्रावरती सेवा केल्यानंतर. ही अशी सेवा केल्यानंतर तुमच्या घरामध्ये भरभरून लक्ष्मी येते, त्याचसोबत धनधान्याची कमी राहत नाही, तुमच्या मुलांच्या शैक्षणिक अडचणी दूर होतात, आरोग्य चांगलं होतं तीर्थप्राशन केल्यामुळे. तर अशी ही अनन्यसाधारण सेवा प्रत्येकाच्या घरोघरी श्रावण महिन्यात घडावी म्हणून हा व्हिडिओचा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून कृतज्ञता. भरभरून प्रेम देताय तुम्ही व्हिडिओला, हे पाहून आनंद होतोच. कोणता व्हिडिओ पाहायचा आहे, कोणती सेवा पाहायची आहे हे पण कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.